नमस्कार, मी अनन्या, अनन्या डायरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता तुम्ही बघत असाल माझ्या मांडीवर एक टोप आहे, तो कसला माहिती?
हो.
ही एवढी मोठी मोठी लिंब आमची आहेत, म्हणजे फुकटची आहे आमच्या लिंबिडीची, आमच्या म्हणजे हलकाईच्या.
आमच्या
आमच्या बोल, आमच्या घरची लिंब आहे.
पलीकडे म्हणजे खामकरवाडीत एवढी मोठी मोठी आमच्या लिंबिडा ही आहे लिंब, ती पण अशी आंबट, ह्यांच्या एवढीच, ही जेवढी मोठी आहेत ना तेवढीच ही आंबट पण आहे.
खामकरवाडीत.
ऑरेंज कलर, कलर कसला आहे हा? ऑरेंज.
ऑरेंज नाही, तो येल्लो आहे.
आतमध्ये ऑरेंज आहे.
होय, संत्रा वाटत, संत्रा नाही, मोसंब. आता ह्याचं अलकाईच्या हातचं स्पेशल लोणचं आम्ही आता बनवणार आहोत. एवढ्या आंबट आंबट लिंबाचं लोणचं कसं लागेल ते?
छान लागेल. कधी खाल्लेस?
नाही कधी.
गाढवाला गुळाची चव काय?
म्हणजे मी माझं
मी म्हटलं तुला आवडतं लोणचं लिंबाचं?
नाही,
नाही आवडत म्हणून म्हटलं गाढवाला गुळाची चव काय.
पण मीच घालू ना.
चल आता कापूया आपण ते.
कापी येणार धुवायची मस्त.
धुतलेली आहेत ती, धुतलेली आहेत, पुसायची आहेत आणि धुवून ठेवलेली होती ती.
पुसून काढ, पुसून काढ, पुसून काढ. आता पुसून काढ, घे. तिथे गॅस टाका.
ती मला पुसून दे आणि मी चिरते.
सांग, धुवून ठेवली होती आता, आता सांगायला ते मोड इकडे काढ.
या काय तर संत्रा सारे आहेत नाही.
ताई चिर रहा है, म्हणजे लिंबू इथे चिरते आता ते. आम्ही तिकडे लोणच्यात जास्त पाणी व्हायला नको म्हणून काय केलेलं आहे, रस काढून त्या बादलीत टाकायचा.
माझा
हा एवढा रस आहे आणि ठेवायचा फ्रीजरला आणि उन्हाळ्यात
भरून ठेवायचं फ्रीजरला आणि पुन्हा उन्हाळ्यात वापरायचं असं बोल.
सरबत कर.
सरबत करायला वापरायचं झालं.
बंद कर. कर बंद कर.
हे बघा, ही आमची घरची लिंब खूप सारी आहे, भरपूरशी अशी.
आता हे मी करतो लोणचं, लोणचं
हे मेथी घेतली भाजायला काय,
मेथी
मोहरी जरा गरम करून घेऊया.
एवढी मोहरी टाकली
जराशी गरम करून घेऊया.
कशी जराशी गरम, जराशी
तिचे हे जायला पाहिजे ना, तिच्या अंगातलं पाणी जायला पाहिजे ना.
त्यातलं पाणी
मोहरीत पाणी असतं, मग लोणचं खराब होतं.
पाणी. आता हे लावायचं मिक्सरला.
हे मिक्सर लावायचं अजून हळू बोल. हे आता
आता हे मिक्सरला लावायचं, म्हणजे त्याची पावडर करून घ्यायची.
आणि मग पावडर
पावडर करून घ्यायची छान.
हे
एवढं बास फोडणीला
बस झालं ते. लागलं तर बघ,
नाही विचार.
हे तिकडं काढायचं आमच्याकडे.
काय ते मोहरी.
मोहरी,
हे काय
बडीशेप वासासाठी,
हिंग ना.
जरा कोमल हळद चटणी मध्ये हळद,
कलर बघ कसला भारी दिसतो.
तिखट मसाला, वाटलेली मोहरी,
मोहरी किती होती ती?
पाव किलो
पाव किलो.
मीठ पण टाकलं.
गरम केलेलं ना तेल. हे लगेच टाकायचं लिंबावर की गार झालं?
आता ते जरा गार थंड झाल्यावर टाकूया. गार चांगलं. आता लावून घेतो करूया.
आता हे सगळं मिश्रण तयार केलेलं आहे, म्हणजे त्याच्यात तिखट, मीठ, हळद, हिंग, तेल, मोहरी, जिरं,
हिंग, मोहरी,
बडीशेप
बडीशेप,
जिरं नाही, बडीशेप.
सगळं सगळं टाकलेलं आहे.
आता ते थोडं थंड झालं.
थोडं थंड झालं झालं.
झालेला आहे, आता थंड झालेला आहे.
आता हे टाकायचं. चला गया. काय आज मी माझी चिमुकली भाकरी बसता
भात
अळवासोबत खायला, अळवासोबत खायला एक चिमुकली.
हा, तूच भाजणार आहेस? थापणार कोण आहे?
मीच
चल आता
सगळं सगळं अलकाईन काय केलंय, 4-5 लिंब घेतले आणि कढईत टाकले. सगळं मिश्रण ओढून घेतलं कढईला, पण त्याच्यात टाकलंय
कढईला चिकटलेलं सगळं यायला
आणि आता सगळं मिक्स मिक्स मिक्सिंग चालू आहे. मी तर असं त्यांना एक फोड घेतलं असतं खायचं ते.
अशीच खायला ना कच्ची.
होय,
आता हे झालं घरगुती लोणचं सांग.
तर हे झालेलं. आता ह्याला
झटपट.
घरगुती लोणचं
ह्याला आता
कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या. काय सांग, आमचा नंबर द्या, आमचा नंबर द्या.
4-5 दिवस, 4-5 महिने असंच ठेव.
4-5 महिने नाही, 4-5 दिवस नाही, भरपूर दिवस मुरत ठेवायचं ते बरणीत भरून मस्तपैकी.
एक महिना
हा,
बघ.
त्याचा कलरच किती छान आलाय बघ. कसं आहे ना न्या? मस्त आहे ना? ते मुरलं ना की अजून छान लागेल.
अजून मस्त लागेल.
मीठ लागलं ना?
बरोबर सगळं बरोबर आहे. तू हायसच एवढा मोठा शेफ, तुला काय कर?
आता हे उद्या भरून ठेवायचं.
तुला सगळं कळतं.
उद्या बरणी सगळं भरून ठेवायचं.
काय ते?
हाय काय एवढा मोठा शेफ आणि विचारतो मीठ लागलं काय, हे लागलं काय, ते लागलं काय.
आपला आमचा नंबर दे, आपला नंबर द्यायचा.
अलकाई बघ काय म्हणते, तिचा नंबर दे आणि
फेमस कर.
फेमस नाही, ऑर्डर करा असं सांगायचं.
जर कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करायला सांग.
इकडं.
ए हावरे.
बस.
चला.
आलंच नाही आणि काय?
आणि ऑर्डर देऊन सांग, आमचा नंबर द्यायचा.
ऑर्डर तुम्ही ऑर्डर द्याच, पण तुम्ही हे ट्राय करून बघा आधी घरी. तुम्ही हे लोणचं कराच, पण तुम्हाला झटपट होणार हे लोणचं तुम्ही करा घरी, पण तुम्हाला जर अगदीच वेळ नसेल तर तुम्ही अलकाईकडे ऑर्डर द्या, आम्ही नंबर देतो. धन्यवाद.
नक्की करून बघा असं सांग.
नक्की करून बघा.